नवऱ्याकडून पत्नी आणि सासूला जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. नाशिकमधली ही घटना, ज्वलनशील पदार्थ टाकत घरही पेटवलंय. दुर्घटनेत पत्नी आणि सासू गंभीर जखमी झालेले आहेत. आरोपी केदार हंडोरे स्वतः ही जखमी झालेला आहे. नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील सोनारी गावची ही धक्कादायक घटना. तर नवऱ्यानं बायको आणि सासूला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केलाय. मध्यरात्रीच्या सुमारास घरात घुसून ज्वलनशील पदार्थ टाकत घरही पेटवून दिलंय. घटनेत बायको स्नेहल शिंदे आणि सासू अनिता शिंदे भाजल्या गेल्याने गंभीर जखमी झालेले आहेत. घटनेत आरोपी पती केदार हंडोरे स्वतःही जखमी झाला आहे.
दोघांना इन्फ्लेमेबल लिक्विड टाकून जाळण्यात आलंय. त्यांचे पारिवारिक काही विवाद होते. दोघं झोपलेले असताना मुलांनी स्वतःवर पण तो लिक्विड टाकून स्वतःला जाळायचा प्रयत्न केला आणि ह्या दोघांना पण इन्फ्लेमेबल लिक्विड टाकून जाळण्याचा प्रयत्न केलाय. मुलीला जवळजवळ 50% भाजली गेली आहे आणि आई जी आहे तिचं वय 38 आहे, ती जवळजवळ 65% भाजली गेली. दोघं क्रिटिकल आहेत आणि त्यांचं ट्रीटमेंट हॉस्पिटलमध्ये आता चालू आहे.
दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, नवऱ्याकडून पत्नी आणि सासूला जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय आणि या संदर्भातला अधिकची माहिती.
अतिशय धक्कादायक ही घटना एकूणच म्हणावी लागेल. नाशिकच्या सिन्नर गावातील सोनारवाडी या गावामध्ये ही घटना घडलेली आहे. नवऱ्याने आपल्या बायको आणि सासूला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जी
अगदी काही दिवसांपूर्वीच यांचा लग्न झालेला होता. काही घरगुती वादातून ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिलेली नाहीये.
जी
अद्याप अधिकृत कारण हे कळू शकलेलं नाहीये. या घटनेमध्ये हे दोघंही गंभीररित्या जखमी झालेले आहेत आणि नवरा सुद्धा जखमी झालेला आहे. जाळताना अशा पद्धतीचं माहिती मिळते. एका खासगी रुग्णालयामध्ये या तिघांवरती आता जे उपचार चालू आहे. या सगळ्या प्रकरणी अधिक जे चौकशी आहे ते सिन्नर पोलीस करताना आपल्याला बघायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.